लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक येथील प्रसिद्ध किडनी विकार तज्ज्ञ डॉक्टर प्रतीक शेटे यांच्या वतीने अकरा फेब्रुवारी रोजी गोविंदनगर येथील पॅनाशिया हॉस्पिटल या ठिकाणी किडनी विकार निदान शिबिराचे आयोजन करण्यात आलेले होते. या शिबिरामध्ये मधुमेहाचे आजार असणारे रुग्ण, उच्च रक्तदाब असलेले रुग्ण, मुतखड्याचा आजार असलेले रुग्ण तसेच वारंवार लघवीला जाणारे रुग्ण, डायलिसिसची गरज असणारे रुग्ण आदींनी विशेष सहभाग नोंदवला होता. डॉक्टर प्रतीक शेटे यांनी आतापर्यंत किडनी विकार असलेल्या शेकडो रुग्णांवर यशस्वीपणे उपचार केलेले आहेत. चला तर मग आज आपण आरोग्य वार्तामध्ये डॉक्टर प्रतीक शेटे यांच्याद्वारे आयोजित केलेल्या किडनी विकार निदान शिबिराविषयी अधिक माहिती जाणून घेऊयात.
नमस्कार, मी doctor Pratik Somnath Shete, M D medicine, D M nephrology, kidney specialist असून नाशिक येथे गंगापूर रोड येथील नवीन पंडित कॉलनीमध्ये अरिहंत पॉलिक्लिनिक येथे प्रॅक्टिस करत आहे. आज आपण पॅन एशिया हॉस्पिटल, गोविंदनगर जॉगिंग ट्रॅकजवळ नाशिक येथे हेल्थ चेकअप कॅम्प ठेवलेला आहे. किडनी विकार निदान शिबिर हे ठेवलेलं आहे. त्याच्यामध्ये आपण मोफतमध्ये काही तपासण्या करत आहोत, जसं रँडम ब्लड शुगर आहे, सिरम युरिक ॲसिड आहे, ब्लड प्रेशर चेकअप आहे. प्लस आपण ज्या व्यक्तींना व्याधी आहेत काही आधीपासूनच्या, शुगर, बी पी किंवा मुतखड्याचे वगैरे काही त्रास आहेत किंवा जे पेशंट ऑलरेडी डायलिसिसवर आहेत त्यांना पण आपण त्या अनुषंगाने काही मार्गदर्शन आपण करणार आहोत. तर जो काही अवेअरनेस क्रिएट करण्याची सध्या गरज आहे, किडनी विकार काय असतात, त्याचे प्रकार काय असतात, त्याचे लक्षणं काय असतात, त्याच्यामध्ये उपचार पद्धती काय अवेलेबल असतात, डायलिसिस म्हणजे काय, किडनी ट्रान्सप्लांट म्हणजे काय, याच्याबद्दल आपण आज काही पेशंट्सला मार्गदर्शन आपण याच्यासोबतच करणार आहोत. किडनीसाठी ज्या कोणत्या तपासण्या केल्या पाहिजे आणि कधी केल्या पाहिजे, तर किडनीचे काही लक्षणं आहेत किडनी विकाराचे, जसे की अंगावर सूज येणं, चेहऱ्यावर सूज येणं, हातापायावर सूज येणं, दम लागणं, धाप लागणं, लघवीचं प्रमाण कमी होणं किंवा लघवीमधून अतिरिक्त प्रमाणात फेस जाणं किंवा उलट्या मळमळ होणं, डोकेदुखी, चक्कर येणं, अस्वस्थपणा वाटणं किंवा मुतखड्याचा त्रास आहे किंवा ज्या व्यक्तींना ऑलरेडी आधी काही इन्फेक्शनमुळे किडनी विकार झालेला आहे आणि भविष्यात त्यांना रेग्युलर मॉनिटरिंग सांगितलेली आहे किंवा ज्या व्यक्तींना शुगर आहे, हाय ब्लड शुगर आहे, डायबिटीस मलायटस आहे किंवा अतिउच्च रक्तदाब हायपरटेन्शन आहे किंवा थायरॉइड आहे, हायपोथायरॉइडिझम किंवा हायपरथायरॉइडिझम किंवा दुसरे काही किडनीचे अनुवंशिक आजार आहेत, तर त्या व्यक्तींनी रेग्युलर चेकअप हे करून घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये काही तपासण्या असतात, ब्लड युरिन टेस्ट आहेत, सोनोग्राफी आहे. ब्लड टेस्टमध्ये आपण सिरम क्रिएटिनिन बघतो, serum urea, serum potassium, serum sodium, सोबतच काही कॅल्शियम, युरिक ॲसिड आणि बायकार्बोनेटचं प्रमाण पण आपण चेक करून घेऊ शकतो गरज पडली तर. सोबतच युरिनमध्ये आपण बघतो की काही अतिरिक्त प्रमाणात प्रोटीन जात आहे का, लघवीला काही इन्फेक्शन आहे का, लघवीतून काही रक्तस्राव होत आहे का. त्याच्यानंतर काही व्यक्तींना त्याच्या संबंधित किडनीची बायोप्सी म्हणजे किडनीचा तुकडा काढून ते चेक करण्याची गरज पडते, ज्याच्यामध्ये किडनीमध्ये इंटरनल काही चेंजेस आहेत का. त्याच्यानंतर आपण काही ट्रीटमेंट आपण पार्ट त्याच्यानुसार ठरवतो. सोबतच ज्या व्यक्तींना अनुवंशिक आजार आहेत, जसं एडीपीकेडी नावाचा आजार असतो, पॉलिसिस्टिक किडनी डिसीज, त्याच्यामध्ये पेशंटला रेग्युलरली अल्ट्रासोनोग्राफी चेक करावी लागते. त्याच्यामध्ये किडनीचा साईज आपण बघतो, किडनीमध्ये काही अडथळा आहे का, मुतखडा वगैरे आहे का, मूत्रनलिकेमध्ये काही अडथळा आहे का, मूत्राशयामध्ये काही प्रॉब्लेम आहे का, तर ते आपण बघतो. सोबतच काही हायर इन्व्हेस्टिगेशन्स असतात, जसं सी टी स्कॅन वगैरे, एम आर आय वगैरे किंवा D T P S scan वगैरे, ते काही व्यक्तींना गरज पडली तर आपण तसं ॲडवाईस करतो.
डॉक्टर प्रतीक शेटे यांनी आत्तापर्यंत किडनी विकार असलेल्या शेकडो रुग्णांवर यशस्वीपणे उपचार केलेले आहे. त्यामुळे कुठल्याही प्रकारचे किडनी आजार उद्भवल्यास किंवा काही शंका आल्यास आधी डॉक्टर प्रतीक शेटे यांच्याकडून मार्गदर्शन किंवा उपचार करून घेतले जाते. त्यामुळे अल्पावधीतच उत्तर महाराष्ट्रामध्ये किडनी उपचाराकरता डॉक्टर प्रतीक शेटे यांचं नाव प्रामुख्यानं घेतलं जात आहे. किडनी ही मानवी शरीरातील महत्त्वपूर्ण घटक मानला जातो. किडनीविषयी एखादा आजार उद्भवल्यास किंवा किडनी पूर्णपणे निकामी झाल्यास त्याचा मानवी शरीरावर काय परिणाम होऊ शकतो याविषयी देखील आधीच्या भागामध्ये डॉक्टर प्रतीक शेटे यांनी आपल्याला मार्गदर्शन केलेले आहे. त्यामुळे भविष्यात किडनी विकाराविषयी आधारित कुठलेही लक्षण आढळल्यास डॉक्टर प्रतीक शेटे यांचे मार्गदर्शन तुम्हाला उपयुक्त ठरू शकते. रवी कोट्टेवार, nashik news, Nashik.